गणिताचा पेपर आणि दशांश चिन्हाचं टेन्शन आता विसरा, कारण तुमची मराठी लेक्चरवाली आली आहे तुम्हाला या टिपक्यांची जादू शिकवायला. चला तर आज उदाहरण संग्रह पाहूया 38. उदाहरण संग्रह 38मध्ये काय सांगितले बघा रे, आपल्याला काही अपूर्णांक दिले व त्यातील जे काही प्रत्येक अंक आहे त्या प्रत्येक अंकाची आपल्याला काय करायची रे, स्थानिक किंमत काढायची. लक्षात आलं का? जसं आपण काही अंकांच्या स्थानिक किंमतही काढल्यात, म्हणजेच काय एकक, दशक, शतक, हजार, 7 अंकी संख्या आपण शिकलेलो आहे. तसंच जे काही अपूर्णांक आहे ह्या अपूर्णांकांची स्थानिक किंमत आपल्याला काढायची आहे. आता बघा रे, जे काही अंक आहेत ही काय करते रे, त्यांची किंमत ठरवते. म्हणजेच पहिलं उदाहरण काय दिले बघा रे, 6 दशांश चिन्ह 13. तर आपल्याला काय करायचं, ह्यामधील प्रत्येक अंकाची काय करायची रे, किंमत काढायची आहे. बघा रे, दशांश चिन्हाच्या डावीकडील जे पहिलं घर आहे ते काय असतं, एकक, त्यानंतर येतं दशक, शतक. पण दशांश चिन्हाच्या उजवीकडील पहिलं घर काय असतं रे, दशांश. दशांश चिन्हाच्या उजवीकडील जे काही दुसरं घर आहे ते काय असतं रे, शतांश. चला तर प्रत्येक अंकाची स्थानिक किंमत काढूया. 6 अंक एकक स्थानी आहे म्हणून ह्या 6ची किंमत काय येणार आहे रे, 6. काय येणार आहे, फक्त 6. आता जो काही पुढील एक आहे त्याची किंमत काय येणार आहे बघा रे, जो काही एक आहे हा कुठे आहे रे, दशांश चिन्हाच्या उजवीकडील पहिल्या स्थानाला, म्हणून ह्याची किंमत काय येणार आहे बघा रे, हे आपण असं लिहू शकतो 0.1. लक्षात आलं का? त्यानंतर जो काही हा 3 आहे ह्या 3ची किंमत काय येणार आहे बघा रे, दशांश चिन्हाच्या उजवीकडील दुसरं घर हे शतांशाचं, आणि त्यामुळे इथे किंमत काय येणार आहे 3ची बघा रे, 6च्या ठिकाणी 0 दशांश चिन्ह, 1ची किंमत 0 आणि ह्या 3ची किंमत काय आली रे 3, म्हणजे ह्या 3 ह्या अंकाची किंमत काय आली 0.03. लक्षात आलं का? चला आता जे काही दुसरं उदाहरण आहे, दुसऱ्या उदाहरणामध्ये जो काही दशांश आहे दशांशाच्या डावीकडील पहिलं घर काय आहे एककाचं, म्हणजे 8 हा काय झाला रे एकक स्थानी आला. कुठे आला तो, एकक स्थानी, म्हणून इथं लिहिलं 8. त्यासोबतच जो काही 4 हा अंक आहे हा 4 अंक कुठे आहे रे, दशकस्थानी, म्हणून ह्या 4ची किंमत किती आली रे 40. दशांश चिन्हाच्या उजवीकडील पहिलं घर ते अंक आहे 8, म्हणून त्या 8ची जी काही किंमत आली आहे ती किती आली आहे रे 0.8. त्यासोबतच जो काही 4 आहे ह्या 4ची किंमत काय आली आहे 0.04. लक्षात आलं का विद्यार्थी मित्रांनो? तसंच उदाहरण क्रमांक 3 काय दिलंय, उदाहरण क्रमांक 3 की 72.05.
दशांश चिन्हाच्या डावीकडील पहिलं घर काय असतं? एककाचं, म्हणून 2. ह्या अंकाची किंमत काय येणार आहे रे? फक्त 2. आणि जो काही 7 आहे, ह्या 7 हा अंक कुठे आहे रे? तो आहे दशकस्थानी, म्हणून काय येणार आहे इथे किंमत 7ची 70. त्यासोबतच दशांश चिन्हाच्या उजवीकडील जो काही 0 आहे तो कुठे आहे रे? दशांश स्थानी, म्हणून त्याची जी किंमत आहे ती काय येणार आहे रे? 0.0. लक्षात आलं का? त्यासोबतच जो काही 5 हा कुठे आहे रे? शतांश स्थानी. कुठे आहे तो? शतांश स्थानी, म्हणून ह्या 5ची किंमत काय येणार आहे? 0.05. हे झालं उदाहरण तिसरं. आता उदाहरण चौथं काय दिले ते? 3.4. दशांश चिन्हाच्या डावीकडील पहिलं घर कशाचं असतंय? एककाचं, म्हणून 3 हा कुठे येणार आहे रे? एकक स्थानी. काय येणार आहे? 3 हा अंक एकक स्थानी. तर दशांश चिन्हाच्या उजवीकडील पहिलं घर अंक पहिला काय दिलाय रे? 4, म्हणून ह्या 4ची किंमत काय येणार आहे? 0.4. त्यासोबतच जो काही शेवटचा अपूर्णांक आहे तो काय दिला आहे? 0.59 म्हणजे 5 9. आता ह्या शून्याची किंमत काय येणार आहे एककामध्ये? 0, कारण 0 कुठं आहे रे? दशांश चिन्हाच्या डावीकडील पहिले घर हे काय असतं? एकक, म्हणून त्याची किंमत किती आली रे? 0. काय आली त्याची किंमत? 0. दशांश चिन्हाच्या उजवीकडील पहिले घर असते दशांशाचे, म्हणून 5 ह्या अंकाची किंमत काय येणार आहे? 0.5. आणि त्यासोबतच जो काही 9 हा अंक आहे त्याची किंमत काय येणार आहे बघा रे, तो आहे शतांश स्थानी, म्हणजेच काय? 0.09. असंच काय करायचं रे, कोणताही अपूर्णांक दिला असता पहिल्यांदा तुम्हाला काय करायचं आहे, जे काही दशांश चिन्हाच्या उजवीकडील घरे आहेत ही काय असतात रे नेहमी? दशांश आणि शतांश. लक्षात आलं का? आणि जे काही दशांश चिन्हाच्या डावीकडील घरे असतात ते काय असतात, जसं आपण आपल्या अंकाची स्थानिक किंमत काढतो एकक, दशक, शतक ह्याप्रमाणे घ्यायचं. लक्षात आलं का? फक्त तुम्हाला काय करायचं आहे, जे काही दशांश चिन्हाच्या उजवीकडील घरे आहेत हे लक्षात ठेवायचे आहे, नाहीतर डावीकडील जसे आपण आपल्या अंकाची स्थानिक किंमत काढतो त्याच पद्धतीने दशांश अपूर्णांकामध्ये त्या अंकाची किंमत होत असते. लक्षात आलं का विद्यार्थी मित्रांनो? आहे की नाही सोपं? आता परीक्षेला जाताना हा व्हिडिओ दोनदा बघून जा आणि पैकीच्या पैकी मार्क मिळवा. गणितात स्मार्ट व्हायचं असेल तर आपल्या मराठी लेक्चरवालीला आजच सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या लेक्चरमध्ये.